The Daily Update News.
पुसद अर्बन बँक घोटाळा, सर्वेसर्वा शरद मैंद यांचा जामीन अर्ज फेटाळला, RBI आणि पोलिसांच्या रडारवर. नागपूरमधील एका बांधकाम कंत्राटदाराच्या आत्महत्येप्रकरणी दिनांक एक सप्टेंबर रोजी पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे सर्वेसर्वा शरद अप्पाराव मैंद यांना नागपूर पोलिसांनी सतरा सप्टेंबर रोजी अटक केली. तेव्हापासून मैंद न्यायालयीन मैंद हे न्यायालयीन बंदीमध्ये आहेत. तर वीस दिवसांच्या अटकेनंतर मैंद यांना जामिनासाठी नागपूर न्यायालयात हजर केले असता न्यायमूर्ती श्रीमती बनकर यांनी त्यांचा जामीन अर्ज फेटाळला आहे. कर्ज प्रकरणांमधील अनियमितता, बनावट कागदपत्रे, आलिशान वाहनांचे भाडेतत्वाच्या नावावर वापर आणि कर्जदारांच्या मालमत्तेवरील नजर यासारखी आर्थिक गंभीर प्रकरणे न्यायालयासमोर आल्याने जामीन नाकारण्यात आलाय. तर बँकेत सुमारे साडेसातशे कोटी रुपयांच्या ठेवी असून त्यापैकी सहाशे कोटी रुपयांचं कर्ज वाटप केले गेले आहे. अटकेमुळे बँकेतील खातेधारकांनी आपल्या ठेवी परत काढण्यासाठी रांगा लावल्या आहेत, ज्यामुळे बँक आर्थिक अडचणीत येण्याची चिन्हे आहेत. पुसद अर्बन बँकेसोबतच भारती मैंद पतसंस्था एकशे पंचवीस कोटींचे कर्ज वाटप देखील अडचणीत आले आहे. नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास मनी लॉन्ड्रिंगच्या दिशेने सुरू केलाय. Reserve bank of India R B I देखील बँकेच्या अंतर्गत व्यवहारांवर लक्ष ठेवून असून बँक मर्ज करण्यास करण्याविषयी हालचाल करत असल्याची माहिती आहे. या प्रकरणी शरद मैंद यांच्यासोबत ललित नांदेडकर यांनाही ताब्यात घेतले आहेत. तर प्रशासकीय अधिकारी गजानन हे पोलिसांच्या रडारवर आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे पुसद अर्बन बँक आणि भारती मैंद पतसंस्था दिवाळखोरीत जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.